जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा विसाव्या हप्त्यामध्ये किती रुपये वाढ झालेली आहे आणि तो हप्ता हा कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि तब्बल शेतकऱ्यांना वर्षाला जे काय सहा हजार रुपये पी एम किसान सन्मान निधीचे वर्षाला केंद्र सरकारकडून मिळत होते, तर त्यामध्ये तब्बल वाढ होऊन आता वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर तीस हजार रुपये हे मिळणार का? यासोबतच अधिकृत तारीख हे पी एम किसान सन्मान निधीची कोणत्या दिवशी व कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचे वितरण होणार आहे? कारण आता शेतकऱ्यांना पेरणी सुरू आहे, खते बी बियाणे घ्यायचे आहे, यासाठी सर्व शेतकऱ्यांना या हप्त्याची ही वाट लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा जो काही एकोणीसवा हप्ता होता तो चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये असा वर्ग करण्यात आला. आता फेब्रुवारी महिन्यानंतर वर्षाला जे काही चार महिन्याचा कालावधी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर समोरचा हप्ता हा वितरित केला जातो. तर त्यामुळे आता जून महिन्याच्या शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये विसाव्या हप्त्याचं वितरण होणे हे अपेक्षित आहे. आणि उपराष्ट्रपती धनगर जयदीप धनगर यांनी सांगितले की आठ जूनलाच कार्यक्रमामध्ये की शेतकऱ्यांचा जो काय आता शेतीवरचे निविष्ठा असो, यांत्रिकरणावर खर्च असो किंवा मजुरीचा खर्च असो, हा वाढल्यामुळे शेतकऱ्यांना आता वर्षाला सहा हजार रुपयाऐवजी शेतकऱ्यांना वार्षिक तीस हजार रुपये पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात यावे. या संदर्भामध्ये कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी सांगितलं. पण आता समोरचा हप्ता हा एप्रिल ते जुलै यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणे हे अपेक्षित होतं आणि फेब्रुवारीपासून आता जून महिन्यात म्हणजे जूनच्या शेवटच्या हप्त्यात पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान सन्मान निधीचा विसाव्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे. आजपर्यंत शेतकरी त्र्याण्णव लाख शेतकरी हे महाराष्ट्रातील शेतकरी हे पात्र आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत. तर त्यापैकी फक्त नव्वद लाख शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीच्या योजनेचा हा लाभ मिळतो. त्यामध्ये दोन ते अडीच लाख शेतकरी असे आहे का ज्यांचे ई के वाय सी बाकी आहे, आधार सीडिंग बाकी आहे, लँड सीडिंग बाकी आहे किंवा अन्य काही त्रुटीमुळे त्या शेतकऱ्यांना तो लाभ हा मिळत नाही आहे. मिळाला तरी एक दोन हप्त्याचा जो काही त्यांची तांत्रिक अडचण हे दूर झाल्यानंतर त्रुटी असतील त्या दूर झाल्यानंतर मिळणार आहे. पण आता शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, तर त्या शेतकऱ्यांना महिन्याचे पकडले तर फक्त एका महिन्याला पी एम किसान सन्मान निधीचे पाचशे रुपये मिळतात आणि दिवसाला जर पकडले तर एका शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत साडे सोळा रह रुपये प्रति दिवस हे पी एम किसान सन्मान निधीचे मिळतात. तर त्या साडे सोळा रुपयामध्ये शेतकऱ्यांचा जीवन खरंच त्या शेतकऱ्यांना त्या साडेसोळा रुपयाचा फायदा होतो का? त्यामुळे उपराष्ट्रपती यांनी आठ जूनला कार्यक्रमात बोलताना सांगितले की तीस हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला हा मिळायला पाहिजे. त्यामुळे आता हे केंद्र सरकार आता ते विचार करून त्या संबंधित शासन निर्णय काढून सहा हजाराचे तीस हजार रुपये करणार का? त्यासोबतच आता पी एम किसान सन्मान निधीचा जो काही विसावा हप्ता आहे त्या विसाव्या हप्त्यामध्ये जून जून महिन्याच्या आता शेवटच्या आठवड्यात म्हणजे आता दहा दिवस बाकी आहे जून महिना संपासाठी, तर त्यामध्ये पंचवीस जून ते तीस जून या दरम्यान कालावधीमध्ये त्या विसाव्या हप्त्याचं वितरण दोन हजार रुपये होणार किंवा जर यांना उपराष्ट्रपतींनी सांगितल्यानुसार तीस हजार रुपयाची वाढ केली तर चार महिन्यात म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार रुपयेसुद्धा येऊ शकते जर वाढ केली तर. शक्यता तर खूप कमी आहे, पण जर केली तर ते उपराष्ट्रपतीने जे सांगितलं त्यानुसार जर याने केंद्र सरकारनं विचार केला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार रुपये पुढील हप्त्याचे येऊ शकते. आणि त्यासोबतच आता पी एम किसान सन्मान निधीच्या सोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मागं पुढं पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्याबरोबरच जून जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे दोन्ही हप्त्याचे वितरण हे होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.